मी विशालठाकरे, उपसरपंच, ग्रामपंचायत बेंबळा आणि आपल्या माझ्या बाजूनच ज्या बसलेल्या आहेत त्या विद्यमान सरपंचा सौ रेखाताई जवंजाळ. आणि आज ज्या बेंबळा ग्रामपंचायतविषयी कित्येक दिवसानंतर मी सोशल मीडियावर आलेलो आहे आणि त्याच्यानंतरही गावकऱ्यांना या शाळेविषयी आणि शिकस्त ग्रामपंचायतविषयी त्याची सखोल माहिती देण्याकरिता मी इथे आलेलो आहे. आणि अद्यापही अजून जे विषय असतील त्याच्यावर सविस्तर चर्चा करण्याकरिता मी आलेलो आहे. आणि एक महत्त्वाचा विषय म्हणजे की सौ रेखाताई जवंजाळ या महिला सरपंच असताना यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, उपसरपंच, कर्मचारी, सचिव सर्व यांच्या नेतृत्वामध्ये काम 3.5 वर्षे झाले करत आलेलो आहे. आणि ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सोशल मीडियावर आमच्याकडे आज सकाळी 2-3 व्यक्ती आले आणि शाळेसाठी आपल्या योगदानाबद्दल विचारू लागले आणि ग्रामपंचायत जे शिकस्त झालेली आहे आणि त्यासाठी तुम्ही काय पावले उचलली आणि नवीन ग्रामपंचायतसाठी तुम्ही व्हासाठी काय पावलं उचलली यावर आम्ही सविस्तर बोलण्यासाठी सोशल मीडियावर आलेलो आहे. त्याच्यानंतर सविस्तर असे की शाळेमध्ये जे सौंदर्यीकरण करण्याचा किंवा शाळामध्ये जो बदल करण्याचा जो आमचा संकल्प होता तो रेखाताई जवंजाळ यांच्या नेतृत्वामध्ये सर्वप्रथम त्या शाळेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना बसण्याकरिता जेव्हा पावसाळा राहत होता, बसण्याकरिता शाळेच्या बाहेर जेव्हा प्रार्थना होत होती तसं मातीमध्ये खाली बसावे लागत होते, त्याकरिता या ग्रामपंचायतच्या मार्फत तिथे फेवर ब्लॉक टाकण्यात आले आणि त्याचा त्यांना फायदा असा झाला की तिथं चिखल थोडा कमी झाला. त्यानंतरही त्या शाळेमध्ये ज्या 4 वर्ग खोल्या होत्या, ज्या कित्येक दिवसापासून ज्या शिकस्त होत्या, त्या 10 वर्षानंतरही पूर्वीपासून त्या शिकस्त होत्या, परंतु सरपंच, उपसरपंच, सचिव आम्ही सर्वांना, मी स्वतः वैयक्तिक वेळोवेळी जिल्हा परिषदकडे पाठपुरवठा करून चंद्रकांत दादा जिल्हा परिषदचे अध्यक्ष यांच्या सहकार्याने त्या इमारतीत पाळण्याची परवानगी आणली व तिथं जे घातक असलेली इमारत ज्या 4 खोल्या होत्या त्या आमच्या या ग्रामपंचायतनी सर्वात मोठा निर्णय घेऊन त्या पाळण्याचा प्रयत्न केला व पाळल्या. त्यानंतरही त्या शाळेमध्ये जो जो क्रीडा सांस्कृतिक क्रीडा मंच जो जो वटा आपल्याला दिसतो तो सुद्धा हा याच ग्रामपंचायतच्या माध्यमातून तिथं संकल्पनेतून आणि माध्यमातून बांधण्यात आलेला आहे. त्या वटा बांधत असताना ग्रामपंचायतनीच त्याला ग्रामपंचायतनी मदत केली. काही अर्धी मदत मी केली आणि अर्धी मदत सिमेंटचे जे पोते आहे ते सरांकडून घेतले आणि शाळा समिती अध्यक्षाकडून त्याचे काही मजुरी घेतली आणि वैयक्तिक मी त्या वट्याला अर्धा खर्च हा केला आणि सरपंचांनी सुद्धा त्यामध्ये हातभार लावला. या माध्यमातून मुलांना जेव्हा आपले सांस्कृतिक कार्यक्रम होतात, त्यामध्ये 26 जानेवारी असेल आणि विविध कार्यक्रम असेल, क्रीडा मंचाच्या माध्यमातून आपल्या कलागुणांना त्यांनी समोर आणावं या हेतूने आम्ही कुठेही कोणत्याही विकासाची जाहिरात न करता स्वतः काम करत आहो आणि करत राहील. आमचा एकच हेतू आहे की जाहिरातीवर भर न देता विकास कामावर भर दिला पाहिजे. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून या ग्रामपंचायत बेंबळातील जे आमचे बांधव आहेत, जे नागरिक आहेत, सर्वची दिशाभूल करण्याचा प्रयत्न जी ग्रामपंचायत करत नाही असा जे करत आहे, त्यामुळे आज सोशल मीडियाच्या माध्यमांवर या रेखाताई जवंजाळ यांच्या उपस्थितीमध्ये मी आज तुम्हाला जे काही सत्य परिस्थिती या शाळेविषयी असेल किंवा गावाविषयी आहे, तो सांगण्याचा प्रयत्न करीत आहो. आणि शाळेमध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, शौचालयाचं बांधकाम असेल, शाळा रंगरंगोटी करण्याचं माध्यमाचं असेल, पंचायत समितीच्या मदतीने या ग्रामपंचायतनी केलेलं आहे. त्यानंतरही कित्येक वर्षानंतरही जे शाळेमधील अंगणवाडीचा जो प्रश्न होता, अंगणवाडी दुरुस्तीचा प्रश्न होता, तो आम्ही सोडवला. अंगणवाडी बोलकं केली. सर्वसाधारण फंडामधूनचा निधीचा सुद्धा वापर करून त्या जो सीओ साहेबांनी आदेश दिला होता आणि त्याच्यानंतरही आम्ही कुठलीही दिरंगाई न करता अहोरात्र त्यासाठी कष्ट घेऊन त्या अंगणवाडीला बोलकी करण्याचं काम आम्ही केलं. त्यानंतरही विविध उपक्रम शाळेमध्ये राबवावे असे आम्ही वारंवार सरांनासुद्धा सूचित करत असतो आणि ते सुद्धा आपल्या काम व्यवस्थितपणे करत आहे आणि सर्व शिक्षकांना शिकवण्याचं कामसुद्धा ते व्यवस्थितपणे करत आहे. आणि सरांनीसुद्धा शाळेमध्ये स्वखर्चातून एक विज्ञान शाखा, विज्ञान प्रयोगशाळेचे सुद्धा त्यांनी उद्घाटन केलेले आहे. आणि त्या शाळेमध्ये याच्यानंतरही मुलांना शुद्ध पाणी पिण्यात आलं पाहिजे, यासाठी आम्ही जो आरओ प्लॅन्टची सुद्धा तरतूद केलेली आहे, ते काम लवकरच होईल. आणि असे विविध जे काम या ग्रामपंचायतने जो ध्येय, जे उद्दिष्ट होतं की शाळेचा कायापालट केला पाहिजे, झाला पाहिजे, तो प्रगतीपथावर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे कोणाला सांगण्याची गरज नाही की जो कोणी काम झाले असेल तो कोणी कोणाच्या खिशातून करत नाही. आम्ही सुद्धा आमच्या खिशातून करत नाही. आम्ही फक्त ते काम करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो, निधी उपलब्ध करतो आणि त्यासाठी योग्य तो जो काम असते ते आम्ही करतो. त्यानंतरही आरोग्याचं जे काम असेल, आरोग्यामध्येही सुद्धा आम्ही तिथे बराचसा बदल तिथं केलेला आहे. त्यामध्ये चिखल होऊ नये म्हणून पेव्हर ब्लॉक असतील, त्याची संरक्षण वाल कंपाऊंड भीत असेल, हे सुद्धा आम्ही स्वतः सरपंच रेखाताई जवंजाळ आणि मी उपसरपंच सदस्य यांच्या माध्यमातून वेळोवेळी जिल्हा परिषदकडे जिल्हा परिषद अध्यक्षांकडे प्रयत्न करून ते काम करून आम्ही पूर्ण घेतलेले आहे. त्याच्यानंतरही सर्वच असे कामं जे गावामध्ये असतील, आज रोजगार हमीच्या माध्यमातून गावामध्ये 28 MRGS मधून 28 विहिरींना आपल्याला मंजुरी मिळाली आहे आणि ते सर्व एवढ्या जणांचे कुठेही अडचण आली असेल तर त्यांना सहकार्य करण्याचं काम हे पहिल्यांदा या गावामध्ये आम्ही सहकार्य करत आहे. आमचा उद्देश कोणाला कमी लेखण्याचा किंवा या अगोदर हे काम झाला असा म्हणण्याचा नाही आहे, परंतु तुम्ही कित्येक पाहू शकता की महिला सरपंच असताना सुद्धा 3.5 वर्षामध्ये जो परिवर्तन झालेलं आहे आणि ते आम्ही तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामधील परिवर्तन सांगू शकतो. त्यामध्ये अभ्यासिका असेल, अभ्यासिकेमध्ये सरपंच यांच्याकडे काही जे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी जेव्हा आले, उपसरपंच माझ्याकडे आले, तेव्हा मोठ्या मनाने या सरपंचाने त्या मुलांना समाज मंदिर अभ्यासिकेसाठी खुलं करण्याचं जे सर्वात मोठं काम केलं ते कौतुकास्पद आहे. याचं अभिनंदन गावकऱ्यांनी केलं पाहिजे. आणि त्यानंतरही लोकवर्गणीसाठी या ग्रामपंचायतचा मोलाचा सहभाग त्यामध्ये आहे आणि जागा उपलब्ध करून दिल्यानंतर लोकवर्गणीतून अभ्यासिका निर्माण करण्यात आली, म्हणून इतका मोठा एक जागा निर्माण करून देण्याचा निर्णय याच सरपंचांनी घेतलेला आहे. आणि त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था तिथं झालेली आहे आणि त्या शौचालयाची सुद्धा जबाबदारी जे वापर करतात स्वच्छता राखण्याची हे त्यांची आहे आणि त्यांनी सर्व करावं. त्यानंतरही या गावामध्ये या सरपंचांनी जे इमारत शाळेमधील जे बाजूची जे इमारत खंडर सारखी पडली होती त्यांना दुरुस्त करून त्यांना सर्वसाधारण फंडातून खर्च लावून त्या महिलांसाठी एक हक्काचं स्थान मिळण्यासाठी सुद्धा ती इमारत उपलब्ध करून दिलेली आहे. जे गोष्ट आज जनतेपर्यंत कधी आली नाही आणि आम्ही सुद्धा जाहिरातीवर कधी महत्त्व दिलं नाही आणि काम करण्यावर महत्त्व दिलेलं आहे, म्हणून हे अद्यापही आम्ही याची कधी जाहिरात केली नाही. आज महिलांना, ज्या बचत गटाच्या महिला आहे त्यांच्या हक्काचं स्थान भेटावं, हा जिल्हा परिषद अध्यक्ष जेव्हा इथे आले त्यांनी त्यांचं कौतुक केलं आणि मी वाशिम जिल्ह्यामध्ये पहिली घटना पाहत आहे की महिलांसाठी तुम्ही एक इमारत स्वतंत्र इमारत उपलब्ध करून दिली, हे पहिल्यांदाच घडलं. आम्ही कित्येक लाखो रुपये निधी उपलब्ध करून देतो, पण आम्हाला इमारत अशा बऱ्यापैकी पाहायला मिळत नाही. पण तुम्ही कुठलाही निधी, कुठलीही तरतूद न करता, कुठल्याही शासनाचा विविध उपक्रमातून निधी न घेता त्यांना जी इमारत उभी करून दिली ते तुमची कौतुकास्पद आहे, असं सुद्धा सर्व अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला जेव्हा त्यांनी बघितलं म्हणून सांगितलं, म्हणून हा निर्णय सुद्धा सरपंचाचा कौतुकास्पद आहे. त्यानंतरही गावामधील जो पाण्याचा प्रश्न होता आणि जो काहींकडे नळाचं पाणी गेलेलं होतं आणि काही भागांमध्ये जो अद्यापही तो प्रश्न पाणी पोहोचलेलं नव्हतं, त्यासाठी जलजीवनच्या माध्यमातून घरोघरी नळ पोचवण्याचं काम याच ग्रामपंचायतने आणि सरपंच सौ रेखाताई जवंजाळ यांच्याच माध्यमातून इथं आम्ही केलेलं आहे. आणि वाढीव पाईपलाईनमधून 15 वित्त आयोगमधून जे कोणी अजून सुटले असतील त्यांनासुद्धा नळ पुरवठा करण्याचं काम याच ग्रामपंचायतनी केलेलं आहे. तरी भूमिगटार असेल तर गावामध्ये सर्वीकडे जिथे जिथे भूमिगटाराच्या अडचणी झाल्या त्या पाईपलाईनच्या माध्यमातून सोडवण्याचं कामसुद्धा ग्रामपंचायतनी केलेलं आहे. परंतु भूमी गटाराचं काम झाल्यानंतरही ते चंबर साफ करणे आणि व्यवस्थित त्याच्यातलं पाणी त्याच्यामध्ये काळी घालणे किंवा ते पाणी त्याच्यात कुठलेही काळी कचरा जाऊ नये याची सुद्धा निगराणी राखणे हे सुद्धा एक नागरिकांचं कर्तव्य म्हणून आहे. ते सर्वांनी पार पाडावं, जेणेकरून या केलेल्या कामावर त्या पुन्हा पुन्हा समस्या निर्माण होणार नाही. आणि बहुतांश काम ग्रामपंचायत घरकुलाचा जर प्रश्न असतील तर गेल्या कित्येक आम्ही 3.5 वर्षापासून त्याच्यानंतरही सुद्धा जे घरकुल मंजूर झालेले आहेत किंवा होत आहेत आणि जे पात्र आहेत, जे गरजू आहेत अशांना जे घरकुल तिथं मंजूर झालेले आहेत आणि जास्तीत जास्त ते स्पीडली कसं होईल याच्यासाठी प्रेरित करून सर्वांना आम्ही बांधण्यासाठी सांगितलेले आहे. आणि घरकुल बांधकामामध्ये सुद्धा जे जो मंजूर झाले करीत आहे आणि जे घरकुल ज्यांचे राहिलेले आहेत, जे विविध कॅटेगरीतील असतील यांच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करीत आहे वारंवार त्यांच्यासाठी सुद्धा की हे हे सुटलेले आहेत, या या कॅटेगरीतील सुटलेले आहेत, यांना सुद्धा घरकुल मिळावं यासाठी आम्ही वारंवार पंचायत समिती असेल.
गेल्या कित्येक वर्षापासून धनगर समाजाचे घरकुल आले होते, परंतु गेल्या या चालू वर्षामध्ये दिवाळीपर्यंत येण्याची शक्यता होती, परंतु ते अद्याप धनगर समाजाचे घरकुल आले नाही. या संदर्भात आपण काय सांगाल?
त्याच्यामध्ये जे धनगर समाजाचे सुद्धा जे घरकुल आहे NTB मध्ये ते येत, NT मध्ये ते येतात आणि त्याच्यासुद्धा शेवटी जे शासनानं जाहीर केलं होतं की अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना ही सुद्धा आम्ही लागू करू आणि सर्व धनगर बांधवांना सुद्धा या घरकुलाचा लाभ देऊ म्हणून आम्ही त्या संदर्भात जो आकडा त्यांनी मागितला होता की आपल्या गावामध्ये त्या कॅटेगरीतील किती लोक असतील याची सुद्धा आम्ही माहिती पंचायत समितीला दिलेली आहे. परंतु शासनाकडून आपल्याला अद्यापही त्या योजनेवर निधी उपलब्ध झाला नाही. आमचं त्यांना वारंवार म्हणणं आहे की तुम्ही ज्या योजनेची जे काढलेली आहे किंवा त्याच्यावर जे प्रतिक्रिया दिलेली आहे की योजना मिळेल आणि ते जे प्रतिक्रिया दिली आहे ते अवलंबनात यावी व सर्व तुम्ही बोलल्यानुसार महाराष्ट्र शासनाला सुद्धा जी विनंती आहे की जे धनगर बांधव जे इथले घरकुलमध्ये वंचित असतील त्यांना सुद्धा या घरकुलाचा लाभ मिळावा. ओपनमधले जे असतील, जे सुटलेले आहेत त्यांनी सुद्धा लाभ मिळावा. जे NTB, VJNT, जे ST या सर्व OBC सध्या तर सुरूच आहे. त्याच्यानंतर जेवढ्या जेवढ्या कॅटेगरीतले जे सर्व SBC, NTB जे असतील त्या सर्वांना लाभ व्हावा यासाठी आमचे वेळोवेळी प्रयत्न सुरूच आहे आणि त्यानंतर आम्ही त्यांच्या प्रयत्नातनी सुरूच राहणार, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. आणि आपलं जर काही समस्या असतील तर जर आमच्यापर्यंत येऊन इथे पोहोचण्याचा प्रयत्न करावा आणि जेणेकरून तुम्ही त्या गोष्टीची कुणीही जो एखादा समस्या निर्माण झाली असेल तर ती आमच्यापर्यंत स्वतः ग्रामपंचायतमध्ये येऊन किंवा रीतसर तसा लेखी अर्ज देऊन तो आमच्यापर्यंत ते पोचवावा, जेणेकरून ती समस्या सोडवायला आम्हाला सोपी जाईल. आणि त्यानंतरही ज्या कामाच्या माध्यमातून जे इमारतचा जो मुद्दा होता, ग्रामपंचायत भवन इमारतचा, गेली 40 वर्षे झालेले आहे. जो नवीन इमारत बांधली आहे गावामध्ये बांधल्या गेली पाहिजे हा कुठेही विचार झाला नव्हता. पण या काळामध्ये आम्ही या गावामध्ये नवीन इमारतसुद्धा ग्रामपंचायतची बांधल्या गेली पाहिजे म्हणून ते इमारत जे शिकस्त झाली होती म्हणून शासनाकडे पाठपुरवठा केला आणि शासनाने लगेच आदेश दिले की ही इमारत पडण्यायोग्य आहे. आणि आम्ही त्यांनासुद्धा पत्र दिलं की तुम्ही लवकरात लवकर याला पाळण्याची परवानगी देण्यात यावी. आणि त्याच्यानंतरही मग आमच्याजवळ प्रश्न निर्माण झाला की हे ग्रामपंचायत आता वेळेवर एका दिवसामध्ये काही इमारत उभी होत नाही, मग इमारत कुठे करायची? म्हणून जे ब्रह्मानंद गिरी म्हणून आहे यांनी निःशुल्क हे इमारत ग्रामपंचायतसाठी उपलब्ध करून दिली, म्हणून आम्ही हे स्थलांतरित या इमारतीमध्ये या ग्रामपंचायतनी केलेलं आहे. यामध्ये कुठलेही भाडेतत्वावर ही ग्रामपंचायत नाही. अशी ही इमारत या आम्हाला इथं मिळाली आहे, म्हणून आम्ही याच जागेमध्ये. त्यानंतरही आमचे शासनाकडे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ते स्वतः तुम्ही येऊन पाहून जावे की कित्येक वर्षानंतर पहिल्या वेळेस नवीन बांधकाम इमारत करण्यात यावी असे प्रस्ताव शासनाला गेलेले आहेत. हा पाऊल नवीन आम्ही ते उचललेला आहे की गावामध्ये इमारत सुद्धा असली पाहिजे. आणि त्याच्यानंतरही गावामधील ज्या समस्या असतील, जो नाली समस्या असतील ते सुद्धा जागोजागी बांधण्याचं काम आमचं केलेलं आहे किंवा जे उर्वरित असेल आम्ही त्यासाठी काम करण्यासाठी प्रामाणिक आहोत आणि प्रयत्न करत आहोत. जो तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे तो खरा उतरण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करीत आहोतच. पण कुठेही समस्या पैशाची येते, निधी उपलब्ध राहत नाही आणि निधी उपलब्ध नसल्यामुळे ते आम्हाला करता येत नाही. आणि वेळोवेळी आम्ही प्रशासनाला त्याची मागणी केलेली आहे. त्याच्यानंतरही जो असेल ग्रामपंचायतनी बुद्ध विहार असेल, बुद्ध विहारामध्ये तरी सरपंच यांच्या संकल्पनेतून या ग्रामपंचायतनी निर्णय घेतला. तिथे बसण्या उठण्याकरिता चिखल, आतमध्ये जाताना चिखल झाला नाही पाहिजे म्हणून फेवर ब्लॉक टाकण्यात आले तिथे. त्याच्यानंतरही आता या आराखड्यामध्ये तिथे एक बोर मारणे निधी उपलब्ध झालेला आहे 15 वित्त आयोगामधून, तिथे बोरचं सुद्धा काम होईल. आणि त्याच्यानंतरही गावामध्ये एक घनकचरा व्यवस्थापनाचं काम झालं पाहिजे म्हणून एक आम्ही तो घंटागाडीचा निर्णय घेतला. आणि त्याच्यानंतर झाले असे की गावामध्ये जागोजागी जे बांधकाम सुरू झाले, त्याच्यामुळे आम्हाला जाण्यायेण्याकरता अडचण निर्माण झाली आणि ते आमच्या लक्षात आले की गाडी जाण्यायेण्यास अडचण निर्माण होत आहे, त्याच्यामुळे ते सध्या काम स्थगित आहे, घंटागाडी फिरवण्यात येत नाही आहे. म्हणून जे विकासात्मक जो काम आहे त्या पातळीवर आम्ही काम करतच आहोत. प्रत्येक वेळी आम्ही जागृत आहे. जिथे रोड झाले नसतील तिथं आम्ही जे विटाचे तुकडे जरी असतील, जरी पैसे जरी नसेल तरी आम्ही विटाचे तुकडे टाकून सुद्धा जाण्या येण्याकरता गाठा झाला नाही पाहिजे हे प्रयत्न करत आहोत. आणि हा जो निधी आहे हा आपल्या टॅक्समधून ग्रामपंचायतला जो येतो, याच्यातून जे लाईट लावणे, नाल्या सफाई करणे याच्यातून राहते. म्हणून आपण सुद्धा नम्र विनंती आहे की आपण सुद्धा ग्रामपंचायतला टॅक्स भरून सहकार्य करावे, जेणेकरून ग्रामपंचायतची आम्हाला कामं करताना सोपे जाईल. आणि कामं करत असताना गावामधील विविध जे रापट्याचे जे प्रश्न होते की वेळोवेळी फुटत होते, हे सर्व गावातील रापट्यामध्ये आम्ही पाईप टाकून ते वेळोवेळी फुटले नाही पाहिजे म्हणून ते सर्व व्यवस्थित केले. आणि बरेचसे जे रोडचे काम असतील, जिथे जिथे शक्य झालं, जे सिमेंट कॉन्क्रीट रोड जिथे जिथे करणं शक्य झालं ते सुद्धा आम्ही केलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आम्ही एक संकल्पना घेतली आहे की जे क्रीडा संकुलसाठी जरी जे प्लॉटवरली जागा आहे ती आम्ही नियोजित केलेली आहे की जेणेकरून भविष्यामध्ये आपल्या मुलांना खेळण्याकरिता एक हक्काची जागा असली पाहिजे. तिथं मुलांना रनिंग करता आलं पाहिजे, क्रिकेट खेळता आलं पाहिजे, व्हॉलीबॉल खेळता आलं पाहिजे, फुटबॉल खेळता आलं पाहिजे. म्हणून आम्ही कोणीही तिथं अतिक्रमण करू नये म्हणून आम्ही त्यांना रोखत आहोत. आणि ती जागा क्रीडा संकुलसाठी नियोजित आहे. कोणांना सुद्धा अतिक्रमण करण्यासाठी आम्ही प्रत्येकाला तिथे रोखतच आहोत. अतिक्रमण केलं नाही पाहिजे म्हणून आपण सुद्धा अतिक्रमण कुठेही करू नये, जेणेकरून गावामध्ये ताणतणावाचं निर्माण होईल. आणि यानंतरही जी आपली जी आज जी प्रतिक्रिया आम्हाला लोकांनी सांगितली की तुम्ही शाळेसाठी काय योगदान केलं, म्हणूनच तुम्हाला सांगायचं माध्यमातून असेल, शाळा असेल, दवाखाना असेल, अभ्यासिकेचा विषयासाठी आमचं सहकार्य असेल, मुलांसाठी आमचं क्रीडा संकुलच्या माध्यमातून जे एकदा जे त्याचा पाठपुरावा चालू आहे, इथं काम झालं पाहिजे, इथं निधी मिळाला पाहिजे, ही आम्ही एक वेगळा विचार घेऊन गावकऱ्यांसाठी काम करत आहोत. आणि जो जो आमच्यापर्यंत जो मागणी घेऊन आला असेल आम्ही त्याचं समाधान करण्याचं काम प्रत्येक वेळी केलेलं आहे आणि करत राहू. आपलं सुद्धा सहकार्य असणं महत्त्वाचं आहे. राहिला ग्रामपंचायत इमारत शिकस असण्याचा भाग, तो सुद्धा लवकरात लवकर आम्ही आदेश आल्याबरोबर जेवढा लवकर होईल तेवढा तो पाळू आणि तो लवकरात लवकर आदेश कसा येईल यासाठी आमचे अगोदरपासूनच प्रयत्न सुरू आहे, त्याच्यावर आमचं सुद्धा पूर्ण लक्ष आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही आपल्या या गावकऱ्यांच्या विकास कामासाठी प्रतिबद्ध आहोत आणि आपलं सुद्धा सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. त्यासाठी आपलं काही अडचण असेल तर सर्वांनी ग्रामपंचायतमध्ये येऊन जे सांगावी आणि त्याच्यानंतरही जो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि आपण सुद्धा जो आपला टॅक्स असेल हे भरण्याचा प्रयत्न करावा, ही नम्र विनंती. आणि आपलं काही अजून काही विषय असतील, त्याच्यानंतरही बरेच कामं अजून आपले मंजूर आहेत, ते आता मी सध्या सांगणार नाही. जे होणाऱ्या काळात, येणाऱ्या काळात होणार आहेत त्याच्यामध्ये बरेच आता ते नंतर झाल्यानंतरच त्याच्यावर सविस्तर मी बोलेल. पण अद्यापही आमचा संकल्पच गावामध्ये कुठेही ताणतणाव निर्माण होऊ नये आणि मागे जो ताणतणाव निर्माण झाला त्याच्यामध्ये जे आगळी वेगळी प्रतिक्रिया तुम्ही जे लोक या देत राहता आणि त्याच्यामधील काही लोक गावातील ताणतणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या प्रतिक्रिया देत राहतात. म्हणून सर्वांनी गावामध्ये कुठेही ताणतणाव निर्माण होऊ नये, हे मी विकासात्मक थोडं वेगळं बोलत आहे, जेणेकरून हा मला मेसेज अगोदरही द्यायचा होता. सर्वांनी सर्व कोणाही धर्माचा जातीचा जो असेल सर्वांनी कुठेही कोणाच्या भावना दुखावणार नाही असं वर्तणूक कोण करू नये आणि जेणेकरून गावामध्ये ताणतणावाचं वातावरण निर्माण होऊ नये. आणि जो झालं त्याच्यावर मी आता उलगडा करणार नाही, पण आपण ते माझ्या बोलण्यातून लक्षात घ्यावं की कोण काय या गावामध्ये ताणतणाव निर्माण करण्याचं काम केलं आणि कोण ते ग्रामपंचायतवर खापर फोडण्याचं काम इथं झालं. म्हणून जेणेकरून आपण काम करत असताना एखाद्या प्रतिक्रिया देत असताना सुद्धा की या ते पूर्ण त्याची चौकशी केली पाहिजे की कारण की इथल्या सरपंच असतील यांच्या नेतृत्वामध्ये रोज काही ना काही काम सुरू आहे. आणि ग्रामपंचायत असं नाही की ग्रामपंचायतमध्ये इथं मालमत्ता तयार आहे आणि प्रत्येक वेळी टॅक्स वसुली करावा लागतो, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. जिल्हा परिषदचा निधी असेल, पंचायत समिती असेल, आमदार असेल, खासदार असेल, यांच्याकडे ते सरकार असेल, सर्व पाठवावं लागतो, त्याचा पाठपुरावा करावा लागतो, ते मंजूर करून घ्यावा लागतो. परंतु आता जिल्हा परिषद निधी, आमदार निधीसुद्धा अद्यापही आपल्याकडे एक रुपयासुद्धा या ग्रामपंचायतीला मदतीसाठी प्राप्त झाला नाही. आणि त्याच्यानंतरही जो आमदाराचा निधी प्राप्त झाला, सभागृह बांधण्यासाठी झाला आहे, ते काम सध्या सुरू व्हायचं आहे, ते लवकरच होईल. म्हणून असं जे काम, मोठं जे काम असलं याच्यासाठी आम्हाला जो निधी आहे तो उपलब्ध करावा लागतो. म्हणून आम्ही सुद्धा जो प्रत्येक जो प्रश्न असतील, गावामध्ये सांडपाण्याचा प्रश्न असतील, हे सुद्धा आमचा सोडवण्याचा प्रयत्न असतील, नाली बांधण्याचा प्रयत्न असतील, तो सुद्धा काही मंजुरात आहेत, ते सुद्धा आम्ही जो आखलेला आहे ते सोडवणार आहेत. आणि बरेचसे प्रयत्न करून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आपलं सुद्धा आम्हाला धन्यवाद आहे. आपलं सहकार्य असावं. आपण जो आम्हाला जो विश्वास ठेवून इथपर्यंत इथं या ग्रामपंचायतमध्ये बसवलं, पाठवलं, याबद्दल आपला आम्ही ऋणी आहोत आणि आपल्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आपलं सुद्धा सहकार्य आम्हाला अपेक्षित आहो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.